भगवान कुबेराला अत्यंत प्रिय असणारी वनस्पती जी क्रॅसुला ओवाटा नावाने ओळखली जाते. या वनस्पतीला काही जण जेड प्लांट म्हणून देखील ओळखतात. भगवान कुबेराला ही वनस्पती खूप आवडत असल्याने याला कुबेराक्षी असं देखील म्हणतात. ही वनस्पती घरात योग्य दिशेला लावल्यास घरात धनसमृद्धी येते असं म्हणतात. क्रॅसुला ओवाटा या वनस्पतीची पाने जाडसर, गोल आणि हिरवी असतात. वास्तुशास्त्रानुसार क्रॅसुला ओवाटा घरात लावल्यास आर्थिक परिस्थिती सुधारते. ही वनस्पती शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रहाची स्थिती चांगली असेल तर आर्थिक अडचणी जाणवत नाही, तसंच व्यक्तीला भौतिक सुखसोयी मिळतात. त्यामुळे शुक्र ग्रहाची स्थिती बळकट करण्यासाठी घरात क्रॅसुला ओवाटा वनस्पती तुम्ही ठेवू शकता. सुख समृद्धीसाठी घरातील बाल्कनीत ही वनस्पती ठेवता येते. खरं तर या झाडाला सूर्यप्रकाशाची अत्यंत गरज असते, त्यामुळे चुकूनही ही वनस्पती अंधाऱ्या खोलीत किंवा बेडरूममध्ये ठेवू नये. असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो.